पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. हज यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांच्या बोलेरोला अपघात झालाय आणि या अपघातामध्ये 8 जण जखमी झाले तर एक 11 वर्षाची मुलगी यामध्ये ठार झाली आहे. 14 जून रोजी सकाळी 8:30च्या सुमारास मालेगावकडनं नाशिककडे जाणाऱ्या तवेरा कार ही रस्त्यामध्ये हॉटेल कलकत्ता पंजाब इथे उभ्या असणाऱ्या ट्रकवरती आदळल्यानं सदरचा अपघात झाला आहे. अपघातामध्ये मालेगाव येथील कुटुंब हे हज यात्रा करून परतणाऱ्या व्यक्तीला आणण्यासाठी मुंबई इथे जात असताना चांदवड टोल नाक्याच्या अलीकडेच हॉटेल कलकत्ता पंजाबवरती उभ्या असणाऱ्या ट्रकवरती आदळल्यानं हा अपघात झालाय. अपघातामध्ये मालेगाव येथील 8 जण जखमी झाले आहेत. जखमींवरती चांदवड उपजिल्हा रुग्णालय आणि सुविधा हॉस्पिटल इथे उपचार करून मालेगाव येथे हलवण्यात आले. त्यापैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. तर उम्हेमा यामिक अहमद ही 11 वर्षांची मुलगी यामध्ये ठार झाली आहे. दरम्यान अपघातांमध्ये अबुजार मेहमद याकूब, सबीना साबिर हाजी, तुबा मुजम्मिक हुसेन, मुजम्मिक हुसेन, अमिना यामिक अहमद, उम्हेमा यामिक अहमद, अताहुल यामिक अहमद तसेच कुशीद मोहम्मद शाबीर अशी 8 जण जखमी झाली आहेत. घटनेची माहिती मिळताच सोमाटोलचे कर्मचारी यांनी मदत कार्य केलंय तर चांदवड पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. संजय जाधव, सी 24 तास, Chandwad, Nashik. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.